मुलाच्या मृत्यूनंतर सासूबाईंनी सुनेसाठी घेतलेला हा कडक निर्णय बघा तुम्हालाही आवडतो का पंचावन्न वर्षाच्या सुधाताई अत्यंत आकर्षक व्यक्तिमत्वाच्या एक कणखर विधवा महिला होत्या आपला वेळ सत्कारणी लावण्यासाठी त्या सामाजिक कार्यात गुंतल्या होत्या त्यांचा दिनक्रम हा सकाळ संध्याकाळ फिरणं योगा ध्यान या गोष्टींनी भरलेला असे दुसरीकडे त्यांची सुनबाई मुक्ता ही सुशील आणि गंभीर स्वभावाची होती सत्तावीस वर्षीय मुक्ता एका शाळेत शिक्षिकेचं काम करत होती तिचं जग शाळेपासून घर आणि घरापासून शाळेपर्यंतच मर्यादित होतं आणि हाच तिचा दररोजचा दिनक्रम बनला होता सहा वर्षापूर्वी सुधाताईंचा मुलगा म्हणजेच मुक्ताचा नवरा आणि तीन वर्षाची मुलगी पिहू एका भयंकर अपघातात मृत्युमुखी पडले होते आणि त्या घटनेनंतर मुक्ताने स्वतःला पूर्णत एकाकी करून घेतलं होतं हसणं बोलणं तर ती कधीच विसरली होती जग जिंकायला निघालेल्या माणसाला कधीकधी स्वतःच्या दुःखाशी हरावं लागतं असं काहीसं तिचं आयुष्य झालं होतं सुधाताईंनी अनेक प्रयत्न केले तरी त्या मुक्ताला या दुःखातून कधीही बाहेर काढू शकल्या नाहीत तिच्या दुःखाचा डोंगर तसाच उभा होता म्हणूनच पाच वर्षापूर्वी सुधाताई मुंबईहून कोल्हापूरला स्थायिक झाल्या होत्या सुधाताईंच्या पतीचा पाच वर्षापूर्वी हृदयविकारानं मृत्यू झाला होता सरकारी अधिकारी म्हणून सेवेत असताना त्यांनी कोल्हापुरात एक घर घेतलं होतं जेणेकरून सेवानिवृत्तीनंतर इथे राहता येईल सुधाताईंना कोल्हापुरात राहून आता पाच वर्ष झाली होती पण मुक्ताच्या वागण्यात आणि मानसिकतेत काहीच फरक पडला नव्हता जखम भरे, भरे भर भरेलही पण त्यावर रुळण आयुष्यभर साथ देतात हाच तिचा अनुभव होता तिच्या मनस्थितीत कोणतीही सुधारणा झालेली नव्हती आता सुधाताईही या वातावरणामुळे खूपच उदास होऊ लागल्या होत्या दुःख एकटं येत नाही त्याच्यासोबत एकटेपणही घेऊन येतं याची जाणीव त्यांना होत होती एक दिवस आपलं एकटेपण दूर करण्यासाठी सुधाताईंनी मुक्तासमोर घर भाड्याने देण्याचा प्रस्ताव मांडला त्यावर मुक्ता चिडली आणि म्हणाली आई कशाला ही भानगड आपल्याला काही कमी नाही मी चांगला जॉब करते बाबांची पेन्शनही आहे आपल्याला कोणाची गरज आहे मुक्ताचं हे बोलणं ऐकून सुधाताई थोड्या शांतपणे पण पन ठाम स्वरात म्हणाल्या तुला काय कळणार मुली तुला तर या अंधारात जगायची सवय झाली आहे पण माझा जीव या घर चार भिंतीत गुदमरतोय एखादा भाडेकरू असेल तर माझं मन रमून जाईल तू शाळेला निघून जातेस आणि परत आल्यावर स्वतःला खोलीत बंद करून घेतेस मग मी काय दिवसभर या भिंतींशी गप्पा मारायच्या का सुधाताईंनी पुढे सांगितलं मी सरिताला सांगितले ती म्हणाली होती की मी एखादा चांगला भाडे करू बघते हे ऐकताच मुक्ता अधिकच संतापली आणि म्हणाली मला तर तुमची ती मैत्रीण सरिता काकू अजिबात आवडत नाही त्या नेहमी माझ्या डोळ्यात खुपतात गल्लीभर चाड्या करत फिरतात ठीक आहे जास्त बोलू नकोस उद्या शाळेमधून येताना ए टी एममधून थोडे पैसे काढून आण खोली व्यवस्थित करता येईल आणि थोडा रंगसुद्धा लावावा लागेल सुधाताई म्हणाल्या हे ऐकताच मुक्ता रागानेच म्हणाली अच्छा म्हणजे तुम्ही ठरवलंच आहे की खोली भाड्याने द्यायची मग मला विचारायचं काय गरज आहे तुम्हाला जे वाटतं ते करा असं म्हणत ती आपल्या खोलीत निघून गेली मुक्ता केल्यावर सुधाताई विचारात पडल्या या मुलीला काय झालं आहे प्रत्येक गोष्टीवर तोंड फुगवून बसते तेवढ्यातच सरिताताई त्यांची शेजारी ही आनंदाने आल्या आणि म्हणाल्या सुधा तुझ्यासाठी आनंदाची बातमी आहे माझ्या बहिणीच्या मुलाचं इथे ट्रान्सफर झालेलं आहे ती मला घर शोधायला सांगत होती म्हणून मी तुझ्या घराबद्दल सांगितलं आहे हे माझ्यासाठी किती चांगलं होईल माझी बहीण आता माझ्याजवळ राहील सुधाताईंनी उत्सुकतेने विचारलं अच्छा कोण कौन कोण आहेत त्यांच्या फॅमिलीमध्ये तेव्हा सरिता ताई म्हणाल्या माझी बहीण तिचा मुलगा ऋषिकेश आणि एक मुलगी तिचं लग्न झालं आहे आणि भाऊजी तर खूप वर्षापूर्वी हृदयविकाराने गेले आहेत ऋषिकेशची पाच तारखेला जॉईनिंग आहे त्याआधीच ते लोक इथे शिफ्ट होतील फक्त एक आठवडाच राहिला आहे असं म्हणून सरिताताई घरी निघून गेल्या तीन चार दिवसांनी बाहेर गोंधळ ऐकून मुक्ताज बाल्कनीतून खाली डोकून पाहत होती तिला एक लाल टी शर्ट घातलेला माणूस कामगारांना सांगत ट्र सांगत होता की ट्रकमधलं सामान खाली उतरवताना तो दिसला आणि कदाचित नवीन भाडेकरू असावेत असा विचार करत ती पटकन खाली आली तिने सासूबाईंना उठवलं सुधाताई झोपलेल्या होत्या त्यांना दुपारी झोपायची सवय होती आणि गुडघेदुखीमुळे त्या वरच्या मजल्यावर चढू शकत नसल्यामुळे खालच्या खोलीत राहत होत्या सुधाताईंनी उठून बघत बसतच मुक्ताला सांगितलं चहा बनव ते लोक खूप थकलेले दिसत आहेत मुक्ता बडबड स्वयंपाकघरात गेली आणि काही वेळाने चहा आणि बिस्किटांचा ट्रे घेऊन टेबलावर ठेवला आणि स्वतःच्या खोलीत वळली तेव्हा सुधाताई म्हणाल्या कुठे निघालीस नवीन भाडेकरू आहेत भेटून तरी घे मुक्ता थंड आवाजात म्हणाली तुम्हीच भेटा त्यांना मला खूप कामं आहे पेपर चेक करून निकाल तयार करायचा आहे भाडेकरू ठेवायचं ठरलंय मग त्याची उठा ठेव तुम्हीच करा मला माफ करा कोपऱ्यापर्यंत हात जोडून मुक्ता अशा पद्धतीने बोलली की सुधाताईंना हसूच आलं थोड्याच वेळा सरिता ताई आल्या आणि ऋषिकेशला पाहून आनंदाने म्हणाल्या अरे ताई आली नाही तू एकटाच आला ऋषिकेश सरिता ताईंना नमस्कार करत म्हणाला आईची तब्येत थोडी बरी नव्हती म्हणून ती तिथेच राहिली आहे पुढच्या रविवारी तिला घेऊन येईन तोपर्यंत घर थोडं सेटही होईल तुला माहीतच आहे तिला दम्याचा त्रास आहे धूळ माती आणि कलरमुळे एलर्जी होईल म्हणून ती राहिली सरिता ताई म्हणाल्या हो बरोबर केलंस तिची तब्येत सांभाळायला हवी ऋषिकेशचा स्वभाव खूपच संयमी आणि समंजस होता वडिलांच्या मृत्यूनंतर घरची सगळी जबाबदारी त्याच्या खांद्यावर आली होती वडिलांचं छत्र हरपलं तेव्हा तो अकरावीत शिकत होता आणि आई गृहिणी होती ऋषिकेशने ट्युशन घेत स्वतःचं शिक्षण पूर्ण केलं अथक परिश्रमांनी तो फॉरेस्ट ऑफिसर झाला होता आपल्या कष्टावर घर उभं केलं लहान बहिणीचं लग्न केलं आणि जबाबदाऱ्या निभावत राहिला आयुष्याच्या या धावपळीत स्वतःसाठी वेळच मिळाला नाही सुखाने नांदायचं स्वप्न पाहण्याआधीच ते तुटून गेलं असं त्याचं मन कधीकधी त्याला सांगत असायचं आई मात्र अजूनही त्याच्या लग्नाची आस धरून होती ती नेहमी म्हणायची माझ्या मुलाला अशी पत्नी हवी जी त्याचं आयुष्य फुलवेल ऋषिकेश मात्र आईचं बोलणं हसत हसत टाळायचा माझं वय निघून गेलं आहे आता लग्नाचा काही उपयोग नाही असं तो स्वतःला समजवायचा पण आई म्हणायची मर्द आणि घोडा कधी म्हातारे होत नाहीत ऋषिकेश या गोष्टींना महत्त्व देत नसायचा तो स्वतःला कामात व्यस्त ठेवायचा फॉरेस्ट ऑफिसर म्हणून त्याचं काम खूप जबाबदारीचं होतं सतत फिल्डरवर जाणं त्या आलंच आणि या सगळ्यात पत्नीला वेळ देणं त्याला अशक्यच वाटत असायचं एकदा ऋषिकेश सुदाताईंना म्हणाला काकू तुमची कामवाली बाई आमच्याकडे सकाळी पाठवू शकता का जोपर्यंत माझी आई येत नाही तोपर्यंत मी चहा नाश्ता बनवेल सुधाताईंनी उत्तर दिलं हो का नाही ती आठ वाजता येते मी पहिल्यांदा तुझ्या घरी पाठवून देते पण तू चहा घेतलास का जोपर्यंत तुझी आई येत नाही तोपर्यंत चहा नाश्ता आणि जेवण आमच्यासोबतच कर ऋषिकेश म्हणाला नको काकू उगास तुम्हाला त्रास का द्यायचा तुम्ही फक्त मेडला पाठवून द्या सुधाताई हसतच म्हणाल्या ठीक आहे पण आज तरी चहा नाश्ता इथेच कर तेवढ्यातच मुक्ता स्कूलच तेवढ्यातच मुक्ता स्कूलसाठी निघाली आणि ऋषिकेशला पाहून थोडी दचकली ती बाहेर पडू लागली तेव्हा सुधाताईंनी तिला थांबवत विचारलं अगं चहा नाश्ता न ना करता कुठे चाललीस तुझा डाबा तयार करून ठेवला आहे मुक्ता घाईत म्हणाली मला उशीर होतोय स्कूलमध्ये काहीतरी खाईन आणि ती धावतच बाहेर गेली का खाणार बाहेर काय खाणार बाहेर जर सगळं तयार आहे आणि जर तुला एवढाच उशीर होत असेल तर ऋषिकेश तुला स्कूलमध्ये सोडून येईल हो ना ऋषिकेश सुधाताई ऋषिश ऋषिकेशकडे पाहूनच म्हणाल्या ऋषिकेशही तयार झाला हो काकू मी सोडतो मात्र मुक्ता संतापून म्हणाली मला कोणाची मदत नको मी स्वतः जाईन आणि तडक गेटच्या बाहेर निघून गेली सुधाताई ऋषिकेशला शांत करत म्हणाल्या ऋषिकेश वाईट वाटून घेऊ नकोस बाळा मुक्ता मनाने वाईट नाही परिस्थितीनेच तिला एवढं कठोर आणि फटकळ बनवलं आहे माझी मुलगी तर खूप प्रेमळ आहे आणि संयमी देखील होती सुधाताई बोलतच होत्या आणि इतक्यात कामवाली बाई आली अच्छा बेटा आधी तुझं काम उरक तुला ऑफिसलाही जायचं असेल नाही का त्यावर ऋषिकेश म्हणाला नाही काकू ऑफिस तर आठवड्यानंतर आहे पण घर व्यवस्थित लावायला वेळ लागेल संध्याकाळी ऋषिकेश खाली आला तेव्हा सुधाताई आणि मुक्ता चहा घेत होत्या सुधाताईंनी त्याच्यासाठी चहा आणला तर मुक्ता सकाळच्या पेपरमध्ये डोकं खुपसून बसली होती इतक्यात घड्याळ्याच्या ठोक्यांनी सहा वाजल्याचा संकेत दिला मुक्ता अचानक गेटकडे धावत गेली हे पाहून ऋषिकेशने सुधाताईंकडं प्रश्नार्थक नजरेनं पाहिलं पण त्या शांत होत्या जणू हे दृश्य त्यांच्यासाठी नित्याचंच होतं ऋषिकेश उठून मुक्ताच्या मागे जाणार तेवढ्यातच सुधाताईंनी त्याला हाताने बसायला सांगितलं परिसरात गंभीर शांतता पसरली होती सुधाताईंच्या चेहऱ्यावर दुःख स्पष्ट होतं तर ऋषिकेशही अस्वस्थ होऊन गप्प बसला सुमारे दहा मिनिटांनी मुक्ता ओढत पाऊल टाकत आत आली तिच्या चेहऱ्यावर थकवा आणि निराशा स्पष्ट होती ती शांतपणे एका कोपऱ्यात बसली ऋषिकेश निघून गेल्यानंतर मुक्ता स्वतःच्या खोलीत निघून गेली या अर्ध्या तासात कुणीही एक शब्दही बोललं नाही निसर्ग ही, ही।, ही मानवी दुःखाची सोबत करत शांत झाला होता पक्षी घरट्यात परत गेले होते आणि झाडांच्या फांद्याही गप्प होत्या दोन दिवसांनी शनिवारी ऋषिकेश घरी आला आणि स्वयंपाकघरात घरात शिरला काकू खूप भूक लागली आहे वासही अफलातून येतोय काय बनवले तो स्वयंपाकघरात शिरताच थबकला समोर मुक्ता जेवण करत होती अरे तुम्ही ऋषिकेश दबकतच म्हणाला मला वाटलं काकू आहेत मागून सुधाताई म्हणाल्या तुला काय कळणार माझी मुलगी माझ्यापेक्षा चांगलं स्वयंपाक करते मुक्ताने टेबलावर जेवण ठेवलं आणि तीन चार मोठे डबे घेऊन ती बाहेर निघून गेली ऋषिकेश तिच्याकडे पाहतच राहिला सुधाताईंनी त्यांना त्याला सांगितलं प्रत्येक शनिवारी आणि रविवारी मुक्ता स्वतः स्वयंपाक करून अनाथाश्रमात घेऊन जाते तिला फक्त देणं माहीत आहे तिच्या दुःखाला कुणी समजून घेतलं नाही पण ती सगळ्यांसाठी उभी राहते खरंच तिचं हृदय खूप मोठं आहे ऋषिकेश विचारमग्न झाला ऋषिकेश मुक्ताच्या व्यक्तिमत्वाचा सखोल विचार करत बसला दुसऱ्या दिवशी मुक्ता तीन कप चहा बनवून बागेत बसली होती सुधाताई गालातल्या गालात हसत तिला पाहत होत्या त्यांना हसताना पाहून मुक्ता त्यांना रागावून म्हणाली काय झालं तुम्ही मला असं का बघत आहात मी तुमच्या या लाडक्या भाडेकरूसाठी चहा घेऊन आले आहे वरून तुम्ही मला असा बस बघताय जणू काही सुधाताई हसूनच म्हणाल्या नाही गं बाळा मला खूप बरं वाटतंय तू लोकांची काळजी करतेस हे पाहून छान वाटलं पण ऋषिकेश त्याच्या खोलीत आहे त्याला आज खूप ताप आला आहे रमाबाईच्या हातून चहा आणि बिस्किटे त्याच्या खोलीत पाठव मला वर जाऊन बघायला जमत नाही नाहीतर मीच त्याला बघून आले असते मुक्ता म्हणाली म्हणूनच आज जनाब दिसले नाहीत मला वाटलं माझ्यामुळे खाली आले नसतील रमाबाईसोबत मुक्ता वर गेली तिला पाहून ऋषिकेश आश्चर्यचकित झाला आणि उठून बसला त्याच्या थकलेल्या चेहऱ्यावर आनंदाने हसू आलं तो म्हणाला अरे तुम्ही का त्रास घेतलात मुक्ता म्हणाली त्रास कसला आणि त्याला चहा दिला काही वेळ थांबल्यावर तिने रामाबाईला खोली व्यवस्थित करायला सांगितली आणि खाली निघून गेली ऋषिकेशला मुक्ताचं असं काळजी घेणं सुखद वाटलं ऋषिकेश तिच्याकडे बघतच राहिला त्या घराला आणि घरातल्या लोकांना ऋषिकेशची सवय झाली होती आता मुक्ता त्याच्या बोलण्याने किंवा उपस्थितीने असहजच होत नव्हती दिया आता ही उलड, ती आता भडकतही नव्हती उलट ती त्याच्या बोलण्यात रस घेऊ लागली होती त्या दिवशी पुन्हा सहा वाजता घड्याळाचा ठोका पडला मुक्ता नेहमीप्रमाणे गेटकडे धावत गेली आज ऋषिकेशने सुधाताईंना विचारलं काकू वाईट वाटून घेऊ नका पण मुक्ता रोज यावेळी कुठे जाते मग एवढ्या उदास होऊन का परत येते ती नेहमीच हरवलेली आणि दुःखी का दिसते सुधाताईंनी भूतकाळाचे पडते उलगडायला सुरुवात केली आमचं कुटुंब एकेकाळी एक खूप आनंदी आणि भरलेलं होतं माझा एकुलता एक मुलगा अनिरुद्ध स्वतःच्या आवडीने मुक्ताशी लग्न करून आला हे ऐकून ऋषिकेश आश्चर्यचकित झाला तो म्हणाला काय मुक्ता तुमची सून आहे म्हणजे ती तुमची मुलगी नाही सुदाताई म्हणाल्या हो ऋषिकेश मुक्ता माझी सून आहे ती आम ती माझ्या मुलाची पसंती आहे पण आता तीच मला सर्वात प्रिय आहे सुरुवातीला मात्र तसं नव्हतं माझा मुलगा मुक्ताशी लग्न करायला मला खूप विणवत होता पण मी तयार नव्हते शेवटी त्यांनी कोर्टात लग्न केलं मी सुरुवातीला खूप रागत होते पण मुक्ताचा हसतमुख स्वभाव सगळ्यांवरचं प्रेम काळजी घेण्याची वृत्ती या सगळ्यांमुळे माझा राग दूर झाला लग्नाच्या तीन वर्षांनी आमच्या घरी एका लहानग्या पिहूला जन्म झाला पिहूचा जन्म झाल्यानंतर माझ्या आनंदाला पारावारा उरला नाही कदाचित माझ्याच नजरेने आमच्या आनंदाला दृष्ट लागली पिहूच्या निरागत चाळे तिचं बोबडं बोलणं खळखळून हसणं सगळं घर आनंदाने भरून गेलं होतं पण तीच पिहू एक दिवस आम्हाला सोडून जाईल असं स्वप्नातही वाटलं नव्हतं दसऱ्याच्या त्या दसऱ्याच्या त्या, त्या काळ्या संध्याकाळी अनिरुद्ध पिहूला घेऊन रामदहन पाहायला गेला होता घरी परत येत असताना अपघात झाला आणि त्या दिवशी माझी तब्येत बिघडल्यामुळे मुक्ता माझ्यासोबत घरी राहिली होती माझ्या नवऱ्याची पण तब्येत काहीशी बरी नव्हती काही, काही दिवसांपूर्वीच त्यांची ए त्यांची एनजीओ प्लॅस्ट केली होती बी पी आणि शुगर तर त्यांना पूर्वीपासूनच होते आणि ते टी व्हीवर राव रावण दहन पाहत होते अचानक टी व्हीवर बॉम्ब ब्लास्टरचे दा बातमी आली आणि आम्ही ऋषिकेशला फोन लावला पण तो फोन उचलत नव्हता काहीतरी अपघाती घडले असं संशय माझ्या मनात घर करून लागला नवऱ्याला सांगू की नाही हाच विचार माझ्या डोक्यात घोळत होता आणि त्याच वेजा त्याचवेळी शेजारी राहणारा अनिरुद्धाचा मित्र तो घरी आला आणि माझ्या नवऱ्याला देखील या घटनेची बातमी मिळाली होती म्हणून तो पण अनिरुद्धच्या मित्राबरोबर घरातून बाहेर गेला घटनास्थळी पोचल्यावर जे पाहिलं ते शब्दात सांगता येणं अशक्य होतं मृत शरीरांचा ढिगारा पडला होता आणि त्यात लहान मुलं आणि महिलांची संख्या ही जास्त होती शोध घेत असताना पिहू बोलता बोलता सुधाताई मोठ्याने रडू लागल्या ऋषिकेश उठून त्यांच्याजवळ गेला त्यांना सांत्वन करता के सांत्वन करत होता शांत करत तो पुढं काय घडलं ते ऐकण्यासाठी थांबला सुधाताईंनी स्वतःला सावरलं आणि म्हणाल्या माझी नातर मृत झाली पण अनिरुद्धचा काहीही पत्ता लागला नाही आम्ही सगळीकडे शोध घेतला सगळ्या हॉस्पिटल्स आणि मुर्दाघरात देखील जाऊन पाहिलं पण त्याचं शरीर कुठेही सापडलं नाही पोलिसांनी सांगितलं की बॉम्ब फुटल्यामुळे काही लोक दूर जाऊन पडले आणि त्यांचा चेहरा ओळखण्यासारखा देखील राहिला नाही माझा मुलगा त्यांच्यामध्ये असू शकतो पण त्याबद्दल आजपर्यंत काहीच माहिती मिळालेली नाही तरुण मुलगा आणि लहान पिऊच्या मृत्यूची बातमी माझे पती सहन करू शकले नाही ते सुद्धा एक वर्षाच्या आत आम्हाला सोडून गेले मुक्ता अजूनही अनिरुद्धची अनिरुद्धची वाट पाहत आहे रोज सहा वाजता ती गेटच्या बाहेर धावत जाते असं वाटतं की आज अनिरुद्ध नक्कीच येईल त्याच्या या शोकात दुःखामध्ये ती जणू उभी राहिलेली आहे आणि तिचं आयुष्य थांबले अनाथाश्रमातल्या मुलांना खायला घालून ती आपल्या मुलीच्या आत्म्याला शांत ठेवण्याचा प्रयत्न करते माहीत नाही तो दिवस कधी येईल की ती अनिरुद्धच्या आठवणींना विसरून तिच्या नव्या आयुष्याची सुरुवात करेल आणि तेवढ्यात थकलेल्या पावलांनी मुक्ताने हळूच खुर्चीला स्वाधीन केलं आज वातावरण शांत होत होतं अचानक ऋषिकेश उठला आणि सुधाताईंच्या पायाजवळ बसून म्हणाला काकू जर तुम्ही परवानगी दिली आणि मुक्ता योग्य समजली तर मी तिला लग्नासाठी विचारू इच्छित आहे आज किंवा उद्या माझी आई आणि बहीण येणार आहेत आणि मला माहीत आहे त्यांनाही होकार द्यायला काहीच अडचण येणार नाही हे ऐकून मुक्ता थक्क झाली ऋषिकेश आणि सुदाताई दोघंही आशेच्या नजरेने तिच्याकडे पाहू लागले मुक्ता काही बोलली नाही आणि उठून जाऊ लागली त्याचवेळी बाहेरून आवाज आला आज किंवा उद्या नाही दादा आम्ही तर आलो आहोत हा आवाज ऋषिकेशच्या बहिणीचा होता अरे तुम्ही अचानक सांगितलं असतं तर मी तुम्हाला घ्यायला आलो असतो अरे सांगितलं असतं तर आम्हाला एवढं सुंदर सरप्राईज कसं मिळालं असतं ऋषिकेशच्या आईने एक प्रेमळ नजर मुक्तावर टाकली आणि तिच्या डोक्यावरून हात फिरवून म्हणाली जर तू माझ्या मुलाच्या आयुष्यात आलीस तर मी स्वतःला खूपच नशीबवान समजेन जेव्हा ऋषिकेश फोनवर बोलत असतो तेव्हा तो फक्त तुझ्याबद्दलच बोलत असतो तू आम्हाला खूप आवडली आहेस तू माझी सून बनणार मुक्ताने काहीही न बोलता मान खाली घातली आणि आपल्या खोलीत निघून गेली सुधाताई ऋषिकेशच्या आईच्या गळ्यात पडून म्हणाल्या माझी मुलगी हो नक्कीच म्हणेल माझी मुलगी हो नक्कीच म्हणेल मला पूर्ण आशा आहे जर तिला नकार द्यायचा असता तर ती पटकन नाही म्हणाली असती अचानक हा विषय निघाल्यामुळे ती शांत झाली आहे खूप वर्षानंतर आज मुक्ताला सुखाची झोप लागली होती स्वप्नात तिने पाहिलं की तिच्या खिडकीतून एक आशेची किरण येत आहे त्याच्यावर बसून अनिरुद्ध तिच्या खोलीत येत आहे आणि तिच्या कानात म्हणतो मुक्ता या नात्याला हो म्हण आणि पुढे जा मी तुझा गेलेला भूतकाळ आहे आणि तुझं वर्तमान तुझ्या पुढे हात पसरून उभा आहे त्याचा स्वीकार कर तेव्हा अचानक तिची झोप मोडली घड्याळात पाहिलं तर सकाळचे पाच वाजले होते ती धावत खाली आली आणि सुधाताईंच्या खोलीचा दरवाजा ठोठावू लागली सुधाताईंनी घाबरूनच दरवाजा उघडला तेव्हा मुक्ता त्यांच्या गळ्यात पडून जोरजोराने रडू लागली काय झालं काय झालं माझ्या बाळा वाईट स्वप्न पाहिलंस का आई आज मला मनसोक्त रडू द्या खूप वेळ रडल्यानंतर मुक्ता शांत झाली तेव्हा सुधाताई धैर्याने तिच्या बोलण्याची वाट पाहू लागल्या मग थोडं शांत झाल्यावर मुक्ता म्हणाली आई आज अनिरुद्ध माझ्या स्वप्नात आला होता मला म्हणाले की मी त्यांना विसरून माझ्या आयुष्याची नवीन सुरुवात करावी आई तुम्हीच सांगा मी काय करू सुधाताईंनी हसून उत्तर दिलं मुक्ता तो बरोबर बोलत आहे तू त्याचं ऐक हे बघ हे बघ मुक्ता आता अनिरुद्धला पण हेच हवं आहे तू त्याला विसरून तुझ्या आयुष्याची सुरुवात कर आयुष्य एकट्यानं काढायचं नसतं बाळा मी आज आहे उद्या नाही तू तु तुझं एवढं मोठं आयुष्य एकटीने कसं काढणार ऋषिकेश खूप चांगला मुलगा आहे खरं सांगू तुझ्या भीतीमुळे मी काही बोलले नाही पण माझी पण हीच इच्छा होती अच्छा माझ्या भीतीमुळे मी एवढी घाबरण्यासारखी दिसते का मुक्ता चिडूनच म्हणाली नाही ग तू तर माझी लाडकी मुलगी आहेस असं म्हणून सुधाताईंनी मुक्ताला आपल्या गळ्यात घट्ट धरलं तेव्हा मुक्ता ते म्हणाली पण मी तुम्हाला सोडून कुठे जाणार नाही तुम्ही तुमच्या त्या भाडेकरूला सांगा काय म्हणालीस भाडेकरू तो तुझा होणारा नवरा आहे आणि माझा मुलगा खबरदार जर माझ्या मुलाबद्दल तोंडातून असे शब्द काढलेस तर अच्छा बाबा नाही काढणार असं नाही, नाही काढणार असं काही पण तुमच्या मुलाला माझ्या सगळ्या अटी सांगा तेव्हाच मी या लग्नाला तयार होईल ठीक आहे तुझ्या सगळ्या अटी मान्य आहेत सुधाताईंनी हसून सांगितलं तेव्हा मुक्ताची नजर बाहेर उभ्या असलेल्या ऋषिकेशवर पडली तुम्ही कधी आला लपून लपून आमचं बोलणं ऐकत होता का आणि एवढ्या सकाळी सकाळी तुम्ही इथं काय करत होता ऋषिकेश हसतच म्हणाला माझे दाजी येत आहेत मी त्यांना घेण्यासाठी स्टेशनवर जात आहे तुम्ही तुमच्या हाताने मला एक कप चहा बनवणार का एक कप चहा बनवणार का तेव्हा मुक्ता लाजून आणि हसून स्वयंपाकघरात निघून गेली ऋषिकेशने आज पहिल्यांदा तिला हसताना पाहिलं होतं तेव्हा सुधाताई हसूनच म्हणाल्या बाळा तू तर आज माझी इच्छा पूर्ण केलीस आज कितीतरी वर्षानंतर मी माझ्या मुलीला हसताना पाहिलं आहे थोड्या दिवसांनी एक चांगला मुहूर्त पाहून ऋषिकेश आणि मुक्ताचं लग्न लावून दिलं सुधाताईंनी ऋषिकेशच्या आईला आपल्या घरामध्ये ठेवून घेतलं म्हणजे त्यांचा पण वेळ जाऊ शकेल मुक्ता आयुष्याच्या नव्या टप्प्यावर पुढे जात असताना तिच्या आयुष्यात पुन्हा एकदा खुशी येऊ लागली त्यांना पाहून त्याला पाहून आज सुधाताईंच्या हृदयात एक सुखद अनुभव उमटला तर मित्र आणि मैत्रिणींनो मुक्ताच्या सासूबाईंनी घेतलेला हा निर्णय तुम्हाला